अतुट प्रेमाची कहाणी. अजय, सोनाली आणि जुली हे तिघेही कॉलेजपासूनचे अगदी जवळचे मित्रमैत्रीण होते. अजय स्वतःच्या वडिलांची कंपनी चालवत होता, तर जुली त्यांची बिझनेस पार्टनर होती. पण सोनाली मात्र मध्यमवर्गीय कुटुंबातून असल्यामुळे ती दुसऱ्या कंपनीत जॉबला होती. तरीही त्या तिघांची मैत्री अटूट होती. परंतु अजयला मात्र सोनाली फक्त मैत्रीण नव्हे तर त्याच्या जीवनाची साथीदार म्हणून हवी होती. त्याला ती कॉलेजमध्ये असल्यापासूनच खूप आवडत होती. तसे त्याने तिलाही सांगितले होते. सोनालीला सुद्धा अजय आवडत असतो, पण कुटुंबातील असमानतेमुळे ती त्याला लग्नाला नकार देत होती. तरीही अजयने मात्र आपल्या आईवडिलांना सर्व काही सांगून तिच्या आईवडिलांशी बोलायला सांगितले. सोनाली ही अजयच्या आईवडिलांनाही खूप आवडत होती. ती स्वभावाने खूप छान आणि समजूतदार होती, म्हणून त्यांनीही लग्नाला होकार दिला आणि त्या दोघांचे लग्न ठरले. साखरपुडाही झाला, परंतु अजय आणि सोनालीची मैत्रीण जुली ही मात्र खुश नव्हती. तिचेही अजयवर एकतर्फी प्रेम होते. ती मात्र या दोघांना एकमेकांपासून दूर करण्याचे प्रयत्न करू लागली. समोरासमोर ती मात्र मी खूप चांगली आहे आणि त्यांच्या लग्नासाठी तयारी करत आहे असे दाखवत होती. लग्नाला काही दिवस राहिले होते. अजय आणि सोनाली एक दिवस स्वतःसाठी वेळ काढून आई-वडिलांच्या परवानगीने बाहेर फिरायला गेले होते. ते दोघे खूप आनंदात होते आणि काही दिवसांनी आता आपण कायमचे एकमेकांबरोबर राहू असे स्वप्न रंगवून ते परतीच्या वाटेवर निघाले. परंतु दुर्दैवाने घरी परत येत असताना त्यांचा अपघात होतो. त्या अपघातामुळे सर्व कुटुंबावर आघात झाला. सोनालीला जास्त लागले नव्हते, पण अजयला मात्र या अपघातामध्ये स्वतःचे पाय गमवावे लागले. त्याला पूर्णतः बरे होण्यासाठी काही वर्षांचा कालावधी लागणार होता. त्यातच सोनालीने लग्नाला नकार दिला आणि ती आई-वडिलांना घेऊन दूरच्या राज्यात राहायला गेली. या सर्वाचा मानसिक आणि शारीरिक त्रास मात्र अजयला खूप सहन करावा लागला. तो सोनालीला खूप विनवणी करत होता की मला सोडून जाऊ नको, परंतु ती मात्र निघून गेली. याचा फायदा जुलीने घेतला. ती अजय व त्याच्या आईवडिलांना सोनालीविषयी वाईट साईट सांगू लागली. ती कशी फक्त पैशांसाठी लग्नाला तयार होती हे सांगून सोनालीविषयी त्यांच्या मनात विष कालवत राहिली. तिकडे सोनाली मात्र दूरच्या राज्यात येऊनसुद्धा सुखी नव्हती. तिला सतत अजयची आठवण येत होती. त्याच्या कठीण काळात आपण मात्र त्याला सोडून निघून आलो आणि अपघातानंतरच्या आठवणीत ती गुंतून गेली. तिला आठवत होते की अपघातानंतर तिने जुलीला पाहिले होते. या सर्व कटकारस्थानामागे जुली होती. तिने गुंडांमार्फत तिच्या आईवडिलांना किडनॅप केले व अपघातसुद्धा तिने घडवून आणला होता.
जुलीला सोनालीला मारायचे होते, परंतु यात अजयला जास्त दुखापत झाली. जुलीने सोनालीला अजयला सोडून जाण्यासाठी प्रवृत्त केले. यासाठी जुलीने तिला धमकी दिली की तू जर अजयला सोडून गेली नाही तर त्याच्या कंपनीचे मी खूप मोठे नुकसान करून देईन आणि तुझ्या आईवडिलांना तू कधीच भेटू शकणार नाही. अजयच्या भलाईसाठी आणि आईवडिलांच्या जीवाच्या संरक्षणासाठी सोनालीने माघार घेतली व अजयला तुझे अपघातात पाय गमावल्यामुळे मी लग्नाला नकार देत आहे असे सांगून निघून आली. हे सर्व आठवून सोनाली खूप रडत होती, पण ती काहीच करू शकत नव्हती, कारण जुलीचा स्वभाव तिला माहीत होता. त्यात ती जास्त श्रीमंत होती. पैशाच्या जोरावर ती काहीही करू शकत होती. सोनाली या सगळ्याचा जास्त विचार करत होती. याचा तिच्या शरीरावर व मनावर जास्त परिणाम झाला. ती आजारी पडली आणि त्यातच तिला समजले की ती गरोदर आहे. तिला आता मात्र जास्त टेन्शन आले. पण सोनालीचे अजयवर खरे प्रेम होते, म्हणून तिने या बाळाला जन्म द्यायचे ठरवले. यामध्ये तिच्या आईवडिलांनीही तिला साथ दिली, तिच्यावर विश्वास ठेवला. या निर्णयानंतर मात्र सोनालीने मागचा सर्व विचार सोडून पुढे जाण्याचे ठरवले. काही महिन्यांनी तिने सुंदर गोंडस अशा मुलाला जन्म दिला. त्यानंतर तिने स्वतःचा बिझनेस सुरू केला. बिझनेससाठी तिला तिच्या दूरच्या नात्यातील भावाने मदत केली. अशीच 5 वर्षे निघून गेली. सोनालीचा मुलगा आता 5 वर्षांचा झाला होता आणि तिचा बिझनेसही खूप छान चालू होता. बिझनेसच्या कामासाठी सोनालीला काही दिवसांसाठी महाराष्ट्रात जावे लागणार होते. महाराष्ट्राचे नाव जरी काढले तरी तिला अजय आणि त्याच्याबरोबर घालवलेले सर्व दिवस आठवत होते. तिचा जीव व्याकुळ होत असे, परंतु अजयची निशाणी मात्र तिच्याजवळ होती, म्हणून ती स्वतःला सावरायची. मुलाच्या भविष्यासाठी आणि बिझनेससाठी मात्र तिला परत महाराष्ट्रात यावे लागणार होते. सर्व आठवणींचा उजाळा मागे टाकत सोनाली महाराष्ट्रात येण्याची तयारी करू लागली. इकडे अजय मात्र अजूनही स्वतःच्या पायावर नीट उभा राहू शकत नव्हता. तरीही तो बिझनेसमध्ये उच्च शिखरावर जाऊन पोहोचला होता. तो आता अतियशस्वी बिझनेसमन झाला होता. पण मनात मात्र तो अजूनही सोनालीची वाट बघत होता, कारण त्यानेही तिच्यावर मनापासून प्रेम केले होते. ती मला का सोडून गेली याचा जाब त्याला विचारायचा होता. काही दिवसानंतर सोनाली महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी बिझनेससाठी फिरली आणि त्यानंतर ती मुंबईत काही व्यावसायिकांना भेटण्यासाठी आली. त्या व्यावसायिकांमध्ये अजय होता. सोनालीला पाहताच अजयला धक्का बसला की ती एक बिझनेस वुमन बनली आहे. त्या दिवशी ते एकमेकांशी काही बोलले नाहीत, परंतु अजय मात्र खूपच चिडला होता. त्याने त्याच्या असिस्टंटला सोनालीबद्दल सगळी माहिती काढायला सांगितली.
असिस्टंटला एवढेच समजले की सोनाली महाराष्ट्राबाहेर राहते आणि तिचा एक बिझनेस पार्टनर आहे आणि तिला स्वतःचा एक मुलगा आहे. तिला एक मुलगा आहे हे ऐकल्यावर मात्र अजयला खूप राग आला. त्याची खूप चिडचिड झाली, परंतु तो काहीच करू शकत नव्हता. पुढचे 2 दिवस ते सर्वजण बिझनेसच्या कामात व्यस्त होते. जुलीला मात्र हे सर्व सहन होत नव्हते. ती सोनालीला पुन्हा परत आलेली पाहू शकत नव्हती. ती सोनालीला पुन्हा भेटते व तिच्या मागच्या आठवणी सांगून तिला धमकी देते व परत निघून जाण्यास सांगते. हे सर्व बोलणे अजयचा असिस्टंट ऐकतो. तो हे सर्व अजयला जाऊन सांगतो. अजयला हे सर्व ऐकून खूपच धक्का बसतो. त्याला आपण सोनालीला चुकीचे समजलो याबद्दल खूपच वाईट वाटत असते. आपण सोनालीचे संरक्षण करू शकलो नाही, तिच्यावर विश्वास ठेवू शकलो नाही याबद्दल त्याला वाईट वाटत होते. परंतु तिनेही आपल्याला स्वतःहून काही सांगितले नाही याबद्दल रागही येत होता. यानंतर मात्र सोनालीच्या संरक्षणासाठी आणि जुलीला रंगेहात पकडण्यासाठी अजयने आपली काही माणसं त्यांच्या मागावर ठेवली होती. तरीही त्याला सोनालीबद्दल थोडा राग होता. तिने दुसऱ्याबरोबर लग्न का केले? तिला मुलगासुद्धा झाला, तिने आपला विचारसुद्धा केला नाही का? याबद्दल त्याला खूप वाईट वाटत होते. परंतु ती त्याची खूप जवळची मैत्रीण आणि त्याचे पहिले प्रेम असल्यामुळे त्याने तिच्या संरक्षणासाठी आपली माणसे मागावर ठेवली आणि सर्व झालेल्या कटकारस्थानाचे पुरावे शोधण्यास सुरुवात केली. जुलीला मात्र सोनालीवरती भरवसा नव्हता. तिला वाटले की सोनाली परत अजयला मिळवण्यासाठी आलेली आहे, म्हणून ती तिच्या काही माणसांकरवी तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होती. परंतु सोनालीचा पार्टनर जो तिचा भाऊ होता त्याला सोनालीच्या या सर्व गोष्टींबद्दल आधीच माहीत होते. सोनालीला 5 वर्षापूर्वी जुलीने केवढा त्रास दिला, तिच्या आईवडिलांना कसे किडनॅप केले आणि त्यांच्या जीवाची धमकी देऊन लग्न मोडले, हे सर्व तिच्या भावाला माहीत होते. आणि मुंबईत आल्यावर पुन्हा जुली तिला काही अपघात करू शकेल असे वाटत होते. म्हणून त्याने सुद्धा सोनालीच्या संरक्षणासाठी काही माणसं नेमून दिली होती. जुलीने प्लॅनिंग करून सोनालीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सोनालीचा भाऊ आणि अजयची माणसे यांच्यामुळे सोनालीचा जीव वाचला. हे पाहून जुलीला राग येतो. तिचा प्लॅन पूर्णतः फसतो. यावेळेस मात्र ती थोडी गाफील राहिल्यामुळे सर्व पुरावे अजयच्या हाती लागतात. सर्व पुरावे पोलिसांकडे देऊन अजय जुलीला पोलिसांच्या ताब्यात देतो व तिच्याशी असलेले बिझनेस संबंधीचे सर्व नाते, शेअर्स काढून टाकतो. या सर्व कटकारस्थानाला जुली जबाबदार आहे, आपण मात्र सोनालीला जबाबदार समजत होतो, याबद्दल तो सोनालीकडे माफीसुद्धा मागतो.
सोनालीसुद्धा अजयला माफ करते आणि तिनेही त्यावेळेस त्याला सर्व काही सांगण्यासाठी प्रयत्न केले नाही म्हणून त्याची माफी मागते. त्यानंतर काही दिवसातच सोनाली पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी तयार होते. अजयला असे वाटते की तिचा बिझनेस पार्टनर तिचा नवरा आहे आणि त्यांचा तो मुलगा आहे. त्यामुळे तो सोनालीला थांबवण्याचे प्रयत्नसुद्धा करत नाही. त्याला हे माहीत नव्हते की तो तिचा भाऊ आहे आणि जो मुलगा आहे तो आपलाच आहे. सोनाली हे सर्व अजयला सांगणार होती, परंतु तीसुद्धा काहीही सांगत नाही, कारण तिला असे वाटते की आपण हे सर्व अजयला परत मिळवण्यासाठी करत आहोत असे अजयला वाटेल म्हणून ती काहीही सांगत नाही. परंतु तिचा भाऊ याला माहीत असते की सोनालीचे सुद्धा अजयवर खूप प्रेम आहे. गेली 5 वर्ष तिच्या यातना आणि तिची धडपड तो सर्व काही पाहत होता, म्हणून तोच स्वतः अजयकडे जाऊन सर्व हकीकत आणि त्यांच्या कुटुंबाची माहिती देतो. हे सर्व ऐकून अजयला खूपच आनंद होतो. त्यामुळे अजय पुन्हा सोनालीला भेटू शकणार होता आणि त्याला ती परत मिळू शकणार होती. ती आपलीच आहे हे त्याच्या लक्षात येते आणि त्याच्या आनंदाला काही पारावार उरतच नाही. अजयच्या आईवडिलांनाही हे सर्व समजल्यानंतर खूप आनंद होतो. त्यांनासुद्धा सोनाली खूप आवडत असल्यामुळे ते लगेच तिचा आणि तिच्या मुलाचा स्वीकार करतात. त्यानंतर सोनालीचा भाऊ तिच्या आईवडिलांना पुन्हा मुंबईत बोलावून घेतो आणि रीतसर अजय व सोनालीचे लग्न लावून देतो. यानंतर अजय, सोनाली आणि त्यांचा मुलगा हे एकत्र आनंदाने सुखाने नांदतात.